बाणेरमध्ये आता जस्ट पाऊस चालू आहे आणि इकडे बाणेर पाऊस चालू आहे बघा. आता इकडे बाणेरमध्ये आला पाऊस. ए, पाऊस आलाय, पाऊस आलाय. हा बघा भावांना, हिंजवडी, ही हिंजवडी साईड आहे. हिंजवडीला पाऊस बघा कसा पडतो वरत. बालेवाडी फुल जोमत आहे आज पावसात. बापरे. बघा भाई, आमचं जग्गू, जग्गू बघा कुठे बसलाय. जग्गूबाईने आता जस्ट फोन केला, मी आलो खाली आता. हे बघा, इकडे बाणेर साईड आहे. हे बघा बाणेरचे डोंगर मोठा उंच. आता जस्ट पाऊस चालू झाला इकडे. त्या 10 मिनिटापूर्वी बाणेरमध्ये पाऊस नव्हता. आता सध्या पाऊस बालेवाडीतून इकडे आले बाणेर साईडला. तेव्हा आता फक्त 500 मीटरचा अंतर आहे. तुम्हाला सिग्नल दाखवतो का? त्या सिग्नल पाशी पाऊस चालू होता. बिल्डिंग पाशी पुढच्या. आता इकडे पाऊस यायला. भावांनो, पाऊस इकडे सरतोय. पहिला तिकडे हिंजवडी साईडला होता, आता इकडे आला, इकडे बाणेर साईडला. पण मस्त आहे. छान लागते खूप. वा वा वा. पहिला पाऊस आणि पहिल्या पावसाची मातीतला वास इतका खूप छान येतो ना, फिलिंग वेगळी असते. IT company. हे बघा, आता हे ना बाणेरच्या म्हणजे बालेवाडीच्या, बालेवाडी हे आभाळ बालेवाडीवरती होतं आभाळ, आता इकडे सरकले हवामुळे. आता पाऊस आला बघा इकडे जास्त. चालू आहे भाई, पाऊस आला. ए, पाऊस आला, पाऊस आला. बघा भाऊ, आता आता मेन खास पाऊस आला जोरात बघा. हे बघा, जग्गू जग्गू फोटो काढतोय. जग्गू व्हिडिओ काढता का फोटो काढायला? भाई, पाऊस बघा पाठीमागे, पाठीमागे. अरे, एक मिनिट हा.
पाऊस आलाय. हे बघा बांबू, अरे हवा हवा पण खूप सुटली जोरात पावसाची. आता बघा बाणेरचं काही दिसत नाहीये. एक मिनिट आहे ना, नसती पण नाही आणली माझी तर. एक मिनिट. हे बघा, आता काही दिसत नाही बाणेरचं बघा. हे म्हणजे ही इकडची बालेवाडी आहे आणि इकडची कोण हे बाणेर, बरोबर ना? बरोबर आहे. हा हे बघा, अरे वाटते खुर्ची जाऊन काढावा, पण किती वाटते पलीकडे पडायचे. पण आता जस्ट खास पाऊस आला बघा आता मस्त म्हणजे. बघ खालचं हिरो गार्डन बघा, म्हणजे पार्किंग आहे बघा. आज संडे असल्यामुळे पार्किंगच्या गाड्या कोण नाहीत लागत आज. हा काय म्हणला? आज वाटलं होतं पाऊस येईल, पण नशीब आला. आणि संडे असल्यामुळे इथे गर्दी नाही आज जास्त, नाही तर पाऊस येण्याचा टाइम आणि गर्दी.